Pratibha Patil लिखित गुलाबाची शेज कविता ऐका तर. इतका मान कधीच मिळाला नाही, असं नेमकं आज काय घडलंय? उठून बघते तर शरीर थंडगार पडलंय. बोलावून बोलावून थकले होते, आज तर भाऊ वहिनी भाच्यांसहित घर भरलंय. उठून बघते तर शरीर थंडगार पडलंय. आज कोणी चहासाठी उठवलं नाही, जेवण बनवायला सांगितलं नाही, अगदी बूटसुद्धा धुळखात पडले तरी कुणी रागवलं नाही. आज तर सगळ्यांचंच वागणं मला खटकलंय. उठून बघते तर शरीर थंडगार पडलंय. ज्या गालांवर अश्रूंचे सागर ओघळले त्या गालांवर आज चुंबनांचा पाऊस पडतोय. आटोप आटोप म्हणणारे आज चुड्या पैठणीचा आग्रह धरताय. माझ्या सौंदर्याचं सगळ्यांनाच का पडलंय? उठून बघते तर शरीर माझं थंडगार पडलंय. जग माझ्यासाठी कधीच नव्हतं रडलं, मला तर खूप आनंद, असं कधीच नव्हतं घडलं. उठून बघते तर शरीर थंडगार पडलंय. किती त्या जबाबदाऱ्या अन डोक्यावर नेहमी टांगती तलवार. पाकळ्यांवर झोपले आज तरी नाही कुणाचा वार. काट्याविना गुलाबाची शेज आज तर अनोखं घडलंय. उठून बघते तर शरीर थंडगार पडलंय. हंबरडा फोडताना आपले परकी सगळेच दिसतायत, तरीही पाना फुटत नाही आता, बंधनं नकोशी वाटताय. असं कसं आज मुक्त झाल्यासारखं वाटतंय. उठून बघते तर शरीर थंडगार पडलंय. उठून बघते तर शरीर थंडगार पडलंय. शरीर थंडगार पडलंय.